काय चाललं?
या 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 या.
नमस्कार.
बघ.
बसा.
नमस्कार म्हणून.
नमस्कार. लई दिवसांनी येणं केलं.
महत्वाचं काम घेऊन आलो.
महत्वाचं?
हा.
बापरे, काय काम आणलं?
हे आपल्या गावचे पडलेले सरपंच.
हा बरोबर.
तीनदा पडली.
मला माहिती आहे ना.
हा, सगळं विकून फुकून टाकलं.
हम्म. जागा जमीन सगळं.
आता देवळात झोपतात हे.
काय सांगत आहे?
हा
हल्ल तर तशी.
हा, तर यांना आहे ना बदला घ्यायचा आहे आता.
बदला?
हो.
हा सर.
तर हे 1 लाख रुपये खर्च करणार आहे.
हा.
हो.
बर.
तर तुम्हाला एक काम करायचंय.
काय हो?
तो आपला श्रीपतराव सरपंच आहे ना, निवडलेला, त्याला नादी लावायचंय.
हा. हा. हा ना.
हा.
ठीक आहे ना, मलाही गरज आहे ना हो पैशाची खूप.
तुमच्याकडे 1 एकर आहे ना, ती फुकून टाकायची. 1 लाख रुपये बाईला द्यायचे आणि श्रीपतरावचा बदला घ्यायचा. आलं का ध्यान?
आपण काम फत्ते होईल ना?
काम होईल ना?
अहो कामाचं काला काढीत आहे, यांना माहिती आहे ना.
नाही तर एक एकर जाणार आणि मी बी हात टाळ्या वाजवणार.
हा,
यांना विचारा मा काम कसं आहे हो?
काम चोख होईल एकदम.
या बा, मी दोन पैसे घेते पण काम परफेक्ट एकदम.
जमन मग जमन.
माझे लय काम केले तुम्ही.
लय काम केले यांच्या आतापर्यंत.
अहो 3 वखत मी निवडणुकीला उभा राहिलो, 3 वखत त्यांनी माझं असंच केलं.
हा ना.
हो, पैशाच्या जीवावर.
हा हा.
पाडून पाडून टाकलं त्यांना.
पाडून टाकलं.
खूप प्रयत्न केला त्यांनी, पण पाडून पाडून टाकतात ते.
म्हणजे एकदाही नाही आले.
नाही.
अरे रे रे.
मग तुम्ही हे काम कराल ना?
हो नक्की करू ना. मला काय, मला तुमची तुम्हाला फी माहिती आहे ना माई?
1 लाख रुपये.
थोडे अजून 10-20 हजार जास्त द्या. अहो
आता आहे तेवढे द्या ना.
शेवटचे तेवढे आता.
सरपंचाला नादी लावायचं म्हणजे काही जोक आहे का?
आता माझ्याकडे राहिलंच काय? आता 3 वखत निवडणुकीला जाम होऊन गेलो मी.
हा ते बरोबर आहे.
जाम आहे, खूप जाम आहे. काय पहा ना, तब्येत पहा ना.
तर माझी तब्येत बघा, माझा अवतार बघा.
हा. अहो तब्येतीने जाऊ द्या, पण परिस्थितीने चांगले ना.
आता परिस्थिती काय राहिली आता?
देवळात झोपतात ते.
या निवडणूक पाहिली, लेकरं बाळांनी मला काढून दिलं, बायको नाही काढून दिलं, गावकरी बी मान द्यायना.
हा. अरे रे रे रे, लईच वाईट वेळ आली मग.
काय करणार शेवट? मग काय करू आता?
बरं जाऊ द्या, एक तर एक.
चालेल,
ॲडव्हान्स काही?
कॅश कॅश मिळेल डायरेक्ट.
नाही, डायरेक्ट करू ना कॅश आपण.
हा पण थोडेफार डिपॉझिट करा ना.
नाही पण आता मग ते केल्याशिवाय आपल्याला कुठून पैसे येणार?
ते व्यवहार होणारे आजच आणि कॅश घेऊन येऊ आम्ही तुम्हाला.
हा. पण तुम्हाला गेला मी मध्येच ती.
हो हो, मला मला घ्या ना तुम्ही.
हा मग तेच ना.
बिंदास, मला केव्हाही घ्या तुम्ही.
अहो, पैशाच्या व्यवहारामध्ये म्हणते.
हा ना, मध्यस्थी घ्या ना मला.
हा ज्यावेळेस आता माझी पूर्ण रक्कम नाही आली त्यावेळेस तुम्हाला धरील मी.
हा, मला धरा ना तुम्ही केव्हाही धरा, आता सुद्धा धरू शकता.
नाही नाही, आता धरून काय तुमचं काय लोणचं घालायचंय का मला? हा,
अहो आता कला जरी त्या
हा, पैशांचं
पैशाचा विषय झाला आपला. ज्या वेळेस माझी रक्कम आली नाही त्यावेळेस तुम्ही जबाबदार राहणार.
चालतंय.
हा हा ठीक आहे.
आपण त्यांचे पैसे देऊन टाकू काय, आणि नंतर आपल्या कामाला सुरुवात करू.
हा, त्यांना बदला घ्यायचंय.
अहो बदला काय आता तुम्ही सांगितलं ना मला, तुम्ही फक्त पाहत राहा आता.
अहो बाई, आम्ही अगोदर तुम्हाला देणार, नंतर आम्ही आमच्या कामाला सुरुवात करणार.
हा मग तेच ना, पैसे द्यायसाठीच तर मी तुम्हाला म्हणून राहिले ना मग.
चला.
हा मग ते आहे ना पैशाला जबाबदार.
हा तेच ना. नाही ते
अहो तुम्हाला द्यायचे बरं का मला, मग मी हिला देईन.
अहो, तुमच्या हातानेच आपल्याला करायचंय ना काय, मग कॅश तुमच्याच ताब्यात राहणार आहे ना.
हो हो हो. हा.
त्यांच्यावर विश्वास आहे माझा तसा.
मग माझा बी त्यांच्यावर विश्वास आहे.
आतापर्यंत किती कामं केले हो?
बाप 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 बाप, फार जोरात काम केले माझे.
हे सरपंच तर काय मामूली मासमोर मोठे मोठे फार असे.
अहो यांचे काम पाहून मी घामाघूम झालो.
हा
अहो आम्हाला काय माहिती, पण
असे सुत्तासारखे सरळ करते मी माणसं का हो?
आम्हाला काय माहिती, पण आम्हाला तिने सांगितलं का मी सांगून तशी आयडिया करू आपण, म्हणून मी त्यांचं ऐकलं.
हा
तुम्हाला 1 लाख नाही 2 लाख देऊ आम्ही.
हा
तुम्ही त्यांचंही काम करा आणि माझंही काम करा.
तुमचं काय आता?
ते सांगेल मी नंतर.
बर बर, चालेल चालेल, ठीक आहे.
समजलं काय? चला
आता माझं काम तर उघड आहे, त्यांचं काय आहे ते आता तुम्ही नंतर बघा.
हा
चला,
उघड म्हणजे?
आता तुम्हाला बोलून दाखवलं ना आमचं काय ते.
हा ते सरपंचाच ना.
जाऊ, तुम्ही नका बोलू.
हा
चला येऊ का मग?
हा या या या.
हा धन्यवाद.
हा हा नाही असू द्या.
थोडंफार चालतंय.
हा
राहू द्या ओळख.
या या.
हा तुम्ही चला, तुम्ही हा काम होऊन जाईल, काही टेन्शन घेऊ नका.
हा मग ओळख आहे, लवकर पैसे घेऊन या. जाऊ दे बाई, मला एक तर ना लय अडचण आहे. घेते 1 लाख रुपये कमवून, त्यांची चालू आहे भांडणं, त्यांच्या भानगडीशी मला काय करायचंय. माझा माझा फायदा करून घेते, 1 लाख रुपये घेते, मरू दे तिकडे. सरपंच चला आता या ना.
हं? बरं बरं, मी काय म्हणतो, नक्की काय काम होतं तुझं काय मला कळा नाही.
हा अहो तुम्ही या तर खरी.
तुला घरकुला देतो ना मंजूर करून, एवढं काय घरकुला काय.
हा घरकुल द्याशाल बा, घरकुल कुठं जातं?
हं.
तुम्ही आपले माणसे बरोबर का नाही?
<laughs> नाही, खूप मदत केली तुम्हाला सरपंच वेळेस, लय दावेली मला माहिती आहे.
हा आणि मग मग आज मी जर एवढं हे केलं नसतं तर तुम्ही आज असते का सरपंच? हा
नाही कसं काय, आता तुला काहीतरी बक्षीस द्यायचं आहे मला, पण आता त्याला वेळच भेटणार नाही, यायलाच टाईम भेटेल मला.
हाय. आ नाही नाही, मीच तुम्हाला बक्षीस देते, या.
हा अरे वा, मला वरून <laughs> आतमध्ये काय
मग काय, या ना. अहो या आतमध्ये, थोडंसं थोडं महत्वाचं बोलायचं होतं.
काय?
ते
काय म्हणतो, काय काम होतं?
अहो सरपंच, काय सांगू तुम्हाला, जसे तुम्ही निवडून आले का तसे तुम्ही माय इतक्या मनात भरेले.
<laughs>
बरं तुम्ही एक नाही दोन नाही, जवळजवळ आता 4-5 वर्षापासून कंटिन्यू तुम्हीच येते ना हो.
येतो ना, येतो.
हा, त्याच्यामुळं आता काय तुम्हाला पैसे ठेवायला जागा नसेल घरामध्ये.
<laughs> देणार तुला मी 10-20 हजार खर्चायला.
आता 10-20 हजारांनी काय होतं, शांताचा विचार करा थोडा.
हा का?
हं? मी आवडते का तुम्हाला?
मग आवडेल पण आता कसं मी आता मोठं सरपंच पद असतं, मला जास्त करणं योग्य वाटत नाही.
हं? अहो मी काय म्हणते, कोण पाहते तेव्हा आपल्याला, आपण काय असं बाहेर काही करतो का? का आपण काही नंगे हिंडतो का? आपण चार भिंतीच्या आड आहे ना. मग हा नाही, मी तुमचं हे समजू शकते.
बरोबर, ते बरोबर आहे म्हणा, पण मग ते कसं
तुम्ही एवढे मोठे सरपंच आहे, हा तुम्ही जर असं वाईट वागले, चार लोक तुम्हाला नाव ठेवतील ना.
बाई तुझ्या मनात हा गोष्ट खरी, पण या कारणाच्या कारण माहिती नाही झालं पाहिजे कोणाला.
हं. अहो, कोणालाच माहिती होणार नाही, काच काही माहित होणार आहे कोणाला.
हा नाही तर मग काय होणार, तू जर टायमाला मला फोन करत राहणार, हे करणार ते करणार, कोणीतरी मी मीटिंगमध्ये असतो, उचलला फोन एखाद्याला, म्हणजे थोडं ते वेगळं वाटतं असं.
हं. नाही नाही, काय या बाय, मी काय म्हणते, काहीच वेगळं नका वाटून घेऊ तुम्ही.
हा का?
तुम्ही पण काही म्हणा, सरपंच झाले ना तसा तुमचा रुबाबच वाढला हो. हं?
<laughs> कोणाला कळतं कामा नाही बघ.
हा, म्हणजे 5 वर्षापासून तुमचा रुबाब वाढेल.
<laughs>
हा, आणि पहिले कसे होते हो तुम्ही असे बारीक, जसे सरपंच झाले 5 वर्षापासून कंटिन्यू तुम्हीच येते ना हो, 5 टाइम तुम्हीच आले, तशी तुमची तब्येतही सुटली.
आता तर लय रुबाब वाढणार आहे. मग
हं?
<laughs>
पण मग काय या शांता का पहा ना गरीबाकडे.
पण ना गं, आता काय तर तुला आता किती पाहायचं आता याच्यावर, आता तुला रोज पाहणार आहे तुझ्याकच मी, तो माग पाच मी तुझ्या पाच मी.
हं?
ए ते बंद कर.
ओ काय करू राहिले? हा कोण आहे?
ते आपलं जे
हा काय करते हो?
बाहेर या, बाहेर या.
हा फोटो काला काढले?
काय
हा
हा
काय चालू आहे
काय नाही, त्याला ते घरकुल मंजूर करायचे ना.
इथं बंद खोलीत का?
नाही नाही, कुठं बंद आहे?
राजीनामा ताबडतोब द्यायचा, आलं का लक्षात?
माझी माझी तू कोण विचार मला?
बाईला काय करत होता तू?
विचार बरं, तिला काय करतो तो?
काय केलं?
अहो आता काय सांगू तुम्हाला, तुम्ही फोटो काढले ना, द्या द्या सोडून याच्यावर.
हो हो, हे काय
ए शांत आज शांत आज काय करते येड्यावानी?
मीडियाला देऊ का?
हो मग बरोबर आहे ना, तुम्ही सरपंच झाले म्हणून काही करशाल का? हा पैसा भेटला म्हणजे काही करशाल तुम्ही?
म्हणजे
आम्ही आंधळ आहे का?
हा आज तो माणूस त्याची जागा जमीन विकून 4 वेळेस उभा राहिला, तुम्ही 4 वेळेस त्याला पाडले.
हं? अगं हं?
हा लाजा वाटू द्या थोड्या.
या कारणास्तव पाडलं का मला?
हा गरिबाची कदर करा ना थोडी. हा
शांत तो मला आणले म्हणून मी आलो नव्हतो.
काय वर थोबाड करून बोलू राहिले.
ए
सरपंच आहे मी.
असू द्या ना सरपंच.
ए सरपंचा, शांती जर चाल म्हणजे कड्यावरून उडी फेक, तू फेकशील का?
तो माझा माझा विषय.
हा,
या बा, ते बाकीचं सांगू नका. सरळ आहे ना राजीनामा द्यायचा, माघार घेऊन टाकायची आणि ह्या माणसाला आहे ना सरपंच करायचे नाही.
नाही तर आम्ही
हा,
हा सगळा व्हिडिओ आहे ना मीडियामध्ये देऊन देणार आम्ही.
त्यांनी आपण जेवढं काय काही बोललोय ना,
ऐका ना, मी काय म्हणतो, तुला 50,000 देतो.
हा.
कशाला देतो 50?
नाही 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 नाही, अजिबात नाही. यांना सरपंच बनवायचं.
आणि याचं झालेलं, याचा जेवढा खर्च मी भरून देतो, बस सरपंच मलाच राहून दे.
आम्ही काय लाच खाणार आहे का?
नाही नाही, तसं नाही.
आज मग 10 बिघे जमिनीचं वाटोळ झालं, तू काय घेऊन देणार आहे मला?
हा,
हा?
त्यांना त्यांना पैसे नकोय, त्यांना राजीनामा हवाय.
असे काम करतो काय?
देतोय का नाही सांग, नाही तर फोटो द्या सोडून त्याच्यावर.
हा.
मी तुला 5-50 हजार देऊन टाकतो.
पाठवू का पत्रकारांना? पाठवू का लगेच?
हा पाठा.
हा, मग राजीनामा द्यायचा.
पाय पड का, पाय पड का, पाय पड.
चालायचं चालायचं.
चल
चला
चला,
चल, घेऊन जा यांना.
हम्म.
हा चल चल शांताबाई, तू पण चाल.
राजीनामा लिहून घ्या त्यांचा. हा,
हा आले आले, चला तुम्ही पुढं.
झालं काम फत्ते.
कसं वाटलं तुम्हाला?
अरे बापरे,
पाहिजे नाही शांताबाई किती पावर आहे.
अरे हे काय
अहो काय तुम्ही एकही फोटो नाही काढला पण काय,
<laughs> फोटो निघाला नाही.
अहो कसा निघणार, एवढा काळा येतो, ते काळेच फोटो आले सगळे.
नाही नाही, कॅमेरा चालू होत नव्हता.
हा ना,
<laughs> त्याला फक्त सांगितलं हे फोटो, हे फोटो, हे व्हिडिओ.
अहो ते घाबरलं ना.
<laughs>
हा
नाही नाही, आता काम झालेलं आहे बरं का.
हा
आता पैशाची बॅग घेऊन जाय. हा हम्म.
आता हे बा, मी पैशाची बॅग घेऊन जाते.
हा
हा, पण पहिला आधी त्याचा राजीनामा लिहून घ्या. हा, आणि परत परत बदलला का त्याला सरळ सांगायचं, या बाई हे फोटो आहे.
हा, नाही ते काम आता ते करतील. हा बरोबर. आता तो सगळं काम करील पुढचे.
हा हा हा, माझं पैशाचं द्या चला पहिले.
आपलं काम संपलेलं आहे. आलं का लक्षात? हा, ते 2 लाख रुपये द्यायचे ना, त्याचे एक आणि माझे एक.
हो
चल मग आता मध्ये सांगतो ना.
तुमचं काय काम होतं पण ते तुम्ही सांग. हा का, मग या इकडं मग
हो या इकडे इकडे कोपऱ्याला जावं लागेल आपल्याला.
कोपऱ्यात.
हा मग.
हो, अहो काय करू राहिले, सोडा ना.
हा सोडा, 1 लाख रुपये द्यायचे मला, कस काय सोडू?
म्हणजे हे काम होतं तुमचं?
हा मग हे काम होतं ना, याच्याशिवाय मजा नाही ना.
हा ना,
मग मी 1 लाख रुपये त्यासाठीच कमवले ना.
हा का बाई, तुमचं म्हणजे लईच वेगळं आहे हो.
हा <laughs> मग
हा बरं जाऊ दे मरू दे आता, चला ते.
नाही ना, नाही ना, हे काम उरकून घेऊ ना.
हा नंतर पाहू ना.
नाही ना.
अहो हो सोडा ना आता, बाद झालं ना.
हा हा नाही, हा हा नाही नाही नाही, सोडणार नाही.
हा अहो काय करू राहिली, सोडा सोडा लवकर.
1 लाख रुपये पुरे वसूल करेल.
हो हो, अहो सोडा ना.
नाही नाही नाही, कस काय सोडील, कस काय सोडील? हा
बाई ग, ऐका बाहेर आता.
झालं झालं, 1 लाख वसूल झाले माझे.
भया.
एकदम मोकळा झालो बा.
द्या पैसे आता.
हा.
पैसे टाका 1 लाख.
तिथं आहेत ना.
तुमचे तुमचे.
माझे 1 लाख?
हा मग.
फुकट नाही का मला?
म्हणजे?
माल फुकट नाही काय?
फुकट म्हणजे मी काय तुम्हाला हे दिसू राहिले का इड? पैसे टाक पहिले. हा हे बाई.